नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत. छान मस्त खमंग खुसखुशीत आणि मसालेदार आहे. तर हे आज आपण वेगळ्या पद्धतीची भाजी बनवणार आहोत. जशी तुम्ही पनीरची भाजी बनवता किंवा वेगवेगळे कोफ्ते बनवता, तर आज आपण हे तशीच भाजी बनवणार आहोत, पण वेगळ्या प्रकारे थोडी भाजी बनवणार आहोत. तर हे मी वडी बनवलेली आहे. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. छान एकदम खमंग आणि खुसखुशीत हे वडी तयार झालेली आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे दुधी भोपळ्याची भाजी बनवू शकता. थोडीशी सुकी पण बनवू शकता किंवा असं आमटीसोबतसुद्धा बनवू शकता. तर चवीलासुद्धा अप्रतिम लागते. तर अतिशय चवीला छान आणि जे दुधी भोपळा खात नसेल ते सुद्धा आवडीने खातील. पहिले आपण मसाला तयार करून घेतलेला आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि एक मोठा कांदा मी सगळं मिक्सरमधून थोडंसं जाडसर भरडून घेतलं. त्यानंतर मी एक मध्यम आकाराचा भोपळा घेतलेला आहे. छान स्वच्छ धुवून पुसून घेतला. त्यानंतर दोन भाग केले म्हणजे आपल्याला किसायला सोपं जाते. आता पटपट आपल्याला हे किस करून घ्यायचं आहे. आणि मसाला मी याच्यासाठी आधी तयार केला की भोपळा किसल्यानंतर काळा पडतो ना, त्यामुळं पटपट मसाले घालायचे. तर एक ते दीड चमचा मी तीळ घातला. तर मसाल्याच्या डब्याचा जो चमचा त्या चमच्याचा आपल्याला वापर करायचा आहे. जे वाटण तयार केलं ते घातलं आपण मिक्सरमधलं. एक चमचा हिंग घातला, चवीनुसार मीठ आहे. हिंग पण मसाल्याच्या डब्याचा जो चमचा त्याच चमच्यानं वापर केला. धने पावडर एक चमचा, जिरे पावडर एक चमचा, बडीसोप पावडर एक चमचा, भाजलेले धने जिरे पावडर आहे आणि एक चमचाभर मी ओवा हातावरती थोडासा क्रश करून घातलेला आहे. एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, कारण हिरवी मिरची पण आपण वापरलेली आहे. एक चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे, तुम्ही काळा मसाला घातला तरीसुद्धा चालते. आणि हा मोठा चमचा घेतला. आता पिठं वापरायचे थोडा मोठा चमचा घ्यायचा, जो भाजीचा चमचा जो असतो तो. तर दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं, तीन चमचे मी बेसन पीठ घेतलं आणि त्याच चमच्यानं मी एक चमचाभर तेल घेतलं. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर बिलकुल नाही करायचा आहे. तुम्ही थोडंसं याच्यामध्ये लिंबू पिळून घातलं तरीसुद्धा चालते, आवडत असेल तर, किंवा थोडासा सोडा वापरला किंवा दही वापरलं एक दोन चमचे तरीसुद्धा काही हरकत नाही. आणि बेसन पीठ कधी कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळं बेसन पीठ जेवढं बसेल तेवढं टाकायचं. आणि मिश्रण बघू शकता तुम्ही किती दाटसर आहे ते. खूप आपल्याला दाटसर नाही ठेवायचं आणि खूप पातळसर नाही ठेवायचं. प्लेटला मी तेल लावून घेतलं, जसं आपण ढोकळा बनवतो त्याप्रमाणे. आणि त्याच प्लेटमध्ये मी हे सगळं मिश्रण व्यवस्थित टाकून घेतलं, व्यवस्थित पसरून घेतलं. आधीच मी कढईमध्ये पाणी घालून कढई गॅसवरती ठेवली होती.
तर आपल्याला हे फुल गॅसवरती आपल्याला हे बारा ते पंधरा मिनिट छान वाफवून घ्यायचं आहे, जसं आपण ढोकळा वाफवून घेतो त्याचप्रमाणे. तर बारा ते पंधरा मिनिट झाले, बघू शकता तुम्ही. चाकूच्या सहाय्याने बघायचं, पीठ जर चाकूला चिकटलं तर थोडंसं अजून एक दोन चार मिनटं ठेवलं तरीसुद्धा काही हरकत नाही. आता हे व्यवस्थित झालेले आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच याची वडी पाडून घ्यायची आहे. तर आपण कसं ढोकळ्याची थोडीशी मोठी वडी पाडतो, तर याची छोट्या छोट्या वड्या करायच्या, कारण आज आपण याची रसाभाजी बनवणार आहोत. तर हे दुधी भोपळ्याचे वडे आहेत, तुम्ही हे अशा सुद्धा रसाभाजीमध्ये वापरू शकता. याच्यावरतून फोडणी घालून ढोकळ्यासारखं तसेसुद्धा छान लागतात, किंवा तुम्ही तळून घेतल्या तरीसुद्धा सुद्धा छान खमंग आणि खुसखुशीत लागतात. तर आज आपण तळूनच घेणार आहोत. तर मसाला तयार केलेला आहे मी, आता आमटी करून घेऊया आपण पहिली. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले वापरू शकता आणि किती दाटसर पातळसर हवे त्यानुसार तुम्ही याची आमटी बनवू शकता. तर मी ही आधी आमटी तयार करून घेतली. एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे आपलं. आता आपण हे सगळे वड्या पाडून घेतलेल्या आहेत छान दुधी भोपळ्याचे, तर त्या तळून घेऊया. फुल गॅस ठेवायचा थोडासा सुरुवातीला, म्हणजे छान आपली खमंग आणि खुसखुशीत ही वडी तयार होते आणि खूप तेलकट पण नाही होत. जर तुम्ही मंद गॅसवरती तळाल तर ते थोडंसं तेलकट तेलकट दिसते. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे. तर तुम्ही हे असंसुद्धा खाऊ शकता ढोकळ्यासारखं, दह्याच्या चटणीसोबत किंवा नुसतं सॉससोबत खाल्लं तरीसुद्धा काही हरकत नाही. पण ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही त्यांच्यासाठी तुम्ही ही भाजी या पद्धतीने नक्की करून बघा, सगळेजण आवडीने खातील, कारण हे पनीरसारखेच दिसते आपल्याला ही वडी, बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढेच तुम्ही हे वड्या तळून घेऊ शकता, बाकीचं तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, कारण तुम्हाला दुसऱ्या दिवशी जर करायचं असेल तर तुम्ही तसं पण करू शकता. तर आपण हे सगळी वडी तळ तळून घेतलेली आहे आणि तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे एकदम खमंग आणि खुसखुशीत आहे. तुम्हाला तोडून पण दाखवते, कलर पण किती सुंदर आलेला आहे, तशीसुद्धा चवीला छान लागते. तुम्ही हे प्रवासातसुद्धा नुसते घेऊन जाऊ शकता, कारण छान लागते चवीलासुद्धा. तर आज आपण याची रसाभाजी बनवलेली आहे. तर याआधी पण आपण भोपळ्याचे भरपूर प्रकार बघितलेले आहे, कढी आणि भोपळ्याचे भजीसुद्धा बघितलेले आहे, भोपळ्याचे कोफ्तेसुद्धा बघितलेले आहे. तर आज आपण ही वेगळ्या पद्धतीने भाजी बनवलेली आहे. तर आता ही भाजीला छान उकळी आली, त्यानंतर आपण याच्यामध्ये जे तळून घेतलेले वडी आहे ते टाकून घेऊया आणि तुम्हाला कळणारसुद्धा नाही का हे भोपळ्याची वडी बनवलेली आहे आपण. तर चवीलासुद्धा अप्रतिम आणि छान मसालेदार ही भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही भातासोबत खाऊ शकता किंवा पोळीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबतसुद्धा अप्रतिम लागते. तर ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही तर तुम्ही त्यांच्यासाठी अशी ही वडी किंवा वडी रशी अशी भाजी बनवू शकता. आणि तुम्हाला जर तेलकट नाही पाहिजे असेल तर तुम्ही जसं वाफवून घेतलं तशीसुद्धा हे आपण जे आमटी बनवली त्यामध्ये हे वड्या सोडू शकतात, तरीसुद्धा अप्रतिम लागते. तर रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.